मराठा समाजाच्या हितासाठी भारतीय जनता पार्टीच्या महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना आम्ही साथ देणार असून प्रचंड मताधिक्याने दिल्लीला पाठवणार आहोत, अशी घोषणा अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप जगताप यांनी केली. सांगली येथील the great Maratha hotel येथे अखिल भारतीय मराठा महासंघाचा जिल्हास्तरीय पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना मराठा समाजाच्या हितासाठी संजय काकांना साथ द्या अशी घोषणा दिलीप जगताप यांनी दिली. यावेळी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे मशाळकर, शरद नलवडे, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष नानवरे, राष्ट्रीय संपर्क प्रमुख दिलीप धंत्रे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव गानगुडे, मुंबई संपर्क प्रमुख अनिकेत मोरे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख विलास देसाई, सांगली जिल्हा अध्यक्ष अमरसिंह पाटील, सांगली जिल्हा उपाध्यक्ष अमोल शिंदे, सर्व तालुकाध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही भाजपला पाठिंबा का दिला? ते एका नेत्यांनी सांगितलं बिनशर्त दिला. मी बिनशर्त पाठिंबा दिलेला नाही. मला भाजपकडून काहीतरी हवं आहे आणि ते घे दिलं तरच पुढच्या निवडणुकीत तुमच्या पंगतीला असेल, नाही तर नसणार. ताकाला जायचं आणि मोगा लपवायचा ही माझी जगतापांची पद्धत नाही. आम्ही काय मागितलं? आम्हाला बरेच टीका झाली भाजपला पाठी. आता आमच्यातले सुद्धा आतून पाठिंबा देतात, आम्ही उघड दिलाय. सरकार आहे, त्यामुळं त्यांच्याकडे साकडं घालणं हा एकमेव उद्देश आहे, एकमेव म्हणजे मार्ग आहे आणि त्या मार्गाने आम्ही चाललेलो आहोत. आपण सगळे भाजपचे म्हणणार नाही, महासंघाचे शिलेदार आहात. या सगळ्या माता भगिनी, आपण शब्द दिला आहे, प्रामाणिकपणे संजय काकांना मतदान करायचं. संजय काका निवडून आले, त्यांचा बोट धरण्याचा अधिकार तुम्हाला राहील, त्यांना धरून दिल्लीला नेण्याचा अधिकार तुम्हाला राहील. मी या सगळ्यात जर कौतुक करेल तर आमच्या विलासराव देसाईंचं, त्यांनी हा योग जुळवून आणला. आता मुंबईमध्ये पण सहा मतदारसंघामध्ये आमच्या तीन सभा आहेत. आजच मला व्हॉट्सअपवर आलं आहे, मी घेणार आहे. एकनाथ शिंदेनी आता एक निर्णय घेतला. ज्या परीक्षा झाल्या होत्या U P S C, M P S C आणि जवळजवळ बावीसशे विद्यार्थी लटकत होते. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेनी परवा या दोन तीन महिन्यापूर्वी निर्णय घेतला आणि बावीसशे लोकांना नोकऱ्या मिळाल्या. केवढा मोठा नर केवढा मोठा निर्णय आहे काय त्या.